महाराष्ट्रातील प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर म्हणून अचलपूरची ओळख आहे. येथे अकराव्या शतकात राजा इल उर्फ श्रीपाल नावाचा जैन धर्मीय राजा होऊन गेला. अर्थात मोगल प्रथम दक्षिणेत आले होते. त्यापूर्वी अचलपूर येथे इल राजा राज्य करत होता. इल राजाने सातपुड्याच्या पायथ्याशी दहाशे अठ्ठावन्न साली एक शहर वसवले होते. ते आपल्या राज्याची राजधानी केली व स्वतःच्या नावावरून त्याला इलापूर हे नाव दिले. पुढे त्याचे इलिचपूर झाले आणि आज आपण पाहतोय ते अचलपूर म्हणून प्रसिद्ध आहे. विदर्भात जैन संस्कृतीचा प्रसार राजा इलमुळेच झाला, याचा उल्लेख अनेक जैन ग्रंथात आढळतो. इल राजाचे राज्य संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यापर्यंत पसरले होते. शत्रूच्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी इल राजाने मध्य प्रांतातील बैतूलजवळ खेरला येथे भव्य दगडी किल्ला बांधला होता. तेथे आपले सैन्य ठेवले होते. त्याने बांधलेल्या खेरला येथील किल्ला विदर्भाच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता. या किल्ल्याचे अवशेष आजही तेथे दिसून येतात. इल राजाने आपले राज्य व्यापार आणि उद्योग यांनी संपन्न करत इलिचपूर गा शहराचे वैभव वाढवले होते. त्यामुळे त्याच्या राज्यात भरभराट होत राहिली. त्याच्या काळात जैन धर्माला राज्याश्रय लाभल्यामुळे अनेक जैन धर्मीय विद्वान आणि साहित्यिक येथे येऊन ग्रंथरचना करत असत. याचे कारण म्हणजे जवळच असलेले शांत व रमणीय असे मुक्तगिरी हे जैन धर्मियांचे पवित्र तीर्थक्षेत्र होते. राजा इल आणि शहादुल्ला रहमान काझी या दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाल्याचा उल्लेख काही फारसी ग्रंथात आढळतो. तो असा की एकदा इल राजाने आपल्या राजधानीत धर्मसभा आयोजित केली होती. या धर्मसभेत विविध धर्माचे प्रतिनिधी आले होते. वादविवादात इल राजाने एका मुस्लिम फकीरास हरवले. लागलीच त्याने ही वार्ता गझनीचा बादशाह मोहम्मद याला सांगितली. ही घटना ऐकून मोहम्मद अतिशय क्रोधित झाला व त्याने आपला भाचा रहमान शाह याला अचलपूरवर आक्रमण करण्याचा हुकूम दिला. त्यावेळी रहमान शहाचा विवाह सोहळा सुरू होता. तो अजूनही नवरदेवाच्या वेशातच होता. त्याने त्याच अवस्थेत इल राजावर स्वारी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार रहमान शाह इलिचपूर येथे आला. इल राजाला ही बातमी कळताच त्याने महत्त्वाच्या सर्व मूर्ती आणि खजिना मुक्तगिरी येथील जैन मंदिरात लपवून ठेवला. राजा इल आणि रहमान शाह याच्यात इलिचपूर या किल्ल्याजवळ घनघोर लढाई झाली. या युद्धात दोघांचाही मृत्यू झाला. लढाईत रहमान शहाचे अकरा हजार सैनिक मारले गेले. असे म्हटले जाते या सर्वांना एकाच ठिकाणी पुरण्यात आले होते. तेथे प्रेतांचा ढिगारा साचला होता, म्हणून ती जागा गंजी शहीदा या नावाने ओळखली जाते. तसेच शहादुल्ला रहमान काझी याची कबर अमरावती रोडवर विद्यमान आहे. याची मोठी कबर अल्लाउद्दीन खिलजीने बांधली होती. शेवटी दुल्हा राजा होऊ घातलेला रहमान शाह इतिहासात काझी दुल्हा रहमान पीर म्हणून प्रसिद्ध झाला. नवरदेवाच्या वेशात युद्धात उतरल्यामुळे दुल्हा ही उपपद रहमान शहाच्या नावास लागले आहे. इल राजालाही रहमान शहाच्या मजारजवळ मृत्यूनंतर पुरण्यात आले, असे मुस्लिम इतिहासकार सांगतात.
पुढे इल राजाने निर्माण केलेली अनेक जैन मंदिरे इलिचपूरच्या राज्यकर्त्यांनी नष्ट केली. त्यानंतर नवाबांच्या काळात त्यांनी बांधलेल्या मंदिरातील मूर्ती व साहित्यही नष्ट केले गेले, असा उल्लेख इतिहासात आढळतो. हे सगळं असलं तरी इल राजामुळे विदर्भात जैन संस्कृतीचा विकास व प्रसार झाला. यामध्ये शिरपुरा, मुक्तागिरी, एलोरा, भद्रावती, भांदक या स्थळांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. इल राजाचा काळ हा विदर्भातील जैन संस्कृतीसाठी सुवर्णयुग ठरला होता. धन्यवाद.